दर्यापूर नगर परिषद हद्दीमध्ये नव्याने समाविष्ट झालेले ड्रीमलँड सिटी व वृंदावन कॉलनी हा परिसर गेल्या काही वर्षापासून नगरपालिकेच्या हद्दीमध्ये समाविष्ट झालेला असूनही रस्ता, नाल्या, पथदिवे व अन्य नागरिकांच्या सुखसोयीपासून दुर्लक्षित झालेला आहे. या परिसरात सुखसोयी नसल्यामुळे सरपटणारे प्राणी, रानडुकरे, कोल्हे इत्यादी प्राण्यांमुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. नागरिक शहराबाहेरील जंगलात राहत आहेत अशा प्रकारचा भास त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. पथदिवे नसल्यामुळे रात्री चोरांना सुद्धा त्याचा आधार मिळाल्यामुळे चोरीचे प्रमाण वाढले आहे. रस्त्यावर दगडगिट्टी, मुरूम या सर्व तात्पुरत्या नगरपालिकाने केलेल्या सोयीमुळे शाळकरी विद्यार्थ्यांना ऑटोरिक्षा, सायकल यांच्या माध्यमातून शाळेत व्यवस्थितरित्या जाता सुद्धा येत नाही. लोकप्रतिनिधींना तसेच नगरपालिकेला रस्ते, नाल्या व पथदिवे यांच्याकरिता सव्वीस जून दोन हजार बावीस, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस व नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी निवेदन देऊनही कुठल्याही निवेदनावर कारवाई न करता उलट त्या सर्व निवेदनांना केराची टोपली दाखविल्या गेल्यामुळे आठ मार्च दोन हजार तेवीस पासून नगर परिषदेसमोर आमरण उपोषण ओम राणे यांनी सुरू केले आहे व सद्य परिस्थितीत उपोषण सुरू असून अजूनपर्यंत कोणताही तोडगा निघाला नाही. त्या आमरण उपोषणाला बसण्याचे निवेदन तहसीलदार दर्यापूर व कार्यकारी अधिकारी नगर परिषद दर्यापूर यांना दिले आहे. छत्तीस तासापासून ओम राणे यांचे आमरण उपोषण नगर परिषदेच्या समोर गेटला लागून सुरू असल्याने त्या ठिकाणी त्याच परिसरातील सामाजिक कार्यकर्ते शेतकरी पुत्र प्रवीण पाटील कावरे, नगर परिषद माजी आरोग्य सभापती प्रदीप मलिये तसेच हर्षल तोत्रे, शिक्षक आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष निलेश पारडे, शिवसेनेचे पदाधिकारी संजय राणे, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा शहराध्यक्ष भूषण आदींनी उपोषण मंडपाला भेट देऊन पाठिंबा असल्याचे जाहीर केले. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.